हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आज मी बनवणार आहे mini uttappa बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. आपण जसं इडलीला बॅटर करतो, डाळ तांदूळ भिजून मग दळतो त्या प्रकारे, तर हे बॅटर मी केलेलं आहे. तर मिनी उत्तप्पासाठी मी काय काय सामग्री घेतली दाखवते तुम्हाला. सो मी एक छोट्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आहेत पाच सहा, एक टमॅटो चिरून घेतला आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आणि ह्याच्यामध्ये मी मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे. सो आता मी पुढची कृती सांगणार आहे. सो आता मी पॅन फ्रायवर तेल लावून घेतलेलं आहे. आता मी एक बंद कर छोटे छोटे मिनी डोसे बनवणार आहे, उत्तप्पा. आता मी याच्यावर कांदा टाकते, मिरची टाकते याच्यावरती मी. तुम्ही लाल तिखटचाही वापर करू शकता याच्यामध्ये. आता मी टोमॅटो टाकते याच्यावर. आता मी थोडा चाट मसाला टाकणार आहे, कारण आपल्या बॅटरमध्ये मीठ आहे. कोथिंबीर टाकते याच्यावर. आता थोडंसं तेल टाकते मी याच्यावर आणि गॅस बारीक ठेवायची. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी हे पलटी करते. एक साईड भाजली गेली आहे, आता दुसरी साईड भाजणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा. आता मी पुन्हा याच्यावरनं तेल ओतणार आहे आणि असंच भाजू देणार आहे आता. आता आपली दुसरी साईड पण मी काढते, तुम्ही बघू शकता. आता आपला mini uttappa हा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपला हा mini uttappa रेडी झालेला आहे. मी हा थाळीमध्ये काढून घेणार आहे. आता असेच बाकीचे बनवून घेणार आहे मी. सो आता मी असेच बाकीचे बनवून घेणार आहे. तर आता आपले हे आता आपले mini uttappa खाण्यासाठी रेडी झाले, तुम्ही बघू शकता. मी खोबऱ्याची चटणी घेतलेली, तुम्ही सॉस किंवा चहासोबतही खाऊ शकता. सो हे mini uttappa खूप छान लागतो. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. ही रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की बनवा. धन्यवाद अँड thank you.